नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. कापूस बाजारभावात वाढ होणार का? जागतिक अस्थिरतेचा कापूस बाजाराला फटका. भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे, परंतु गेल्या दशकात त्याची निर्यात नव्वद टक्के कमी झाली आहे. दोन हजार एकवीसमध्ये भारताने पस्तीस लाख गाठींची निर्यात केली होती, पण दोन हजार तेवीसमध्ये ती फक्त पंधरा लाख गाठींवर आली. याचे मुख्य कारण ब बांगलादेशची मागणी कमी आहे, जे भारतातून दरवर्षी पंचवीस ते तीस लाख गाठी आयात करायचे. परंतु युरोप आणि अमेरिकेतील आर्थिक मंदीमुळे बांगलादेशच्या कपड्यांच्या निर्यातीत घसरण झाली असून त्यामुळे कापसाची खरेदी कमी झाली आहे. अमेरिकेने चीनमधून आयातीवर बंदी घातल्याने चीनवर अवलंबून असलेल्या बांगलादेशच्या वस्त्र उद्योगावर परिणाम झाला. भारतातील देशांतर्गत कापसाचे दर अवघ्या पंधरा दिवसात रुपये दोन हजार सातशे पन्नास ते अठ्ठावीस रुपयेवरून रुपये सव्वीसशे पर्यंत प्रति क्विंटलपर्यंत घसरले आहेत. एका कँडीचे दर एका महिन्यात हजार रुपयाने कमी झाले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर कमी मागणी आहे, तर भारतात आवक साधारणपणे दोन लाख गाठींची आहे. कीटकांचे आक्रमण आणि हवामानाच्या समस्यांमुळे भारताची उत्पादकता प्रभावित होते. दर्जा चांगला असला तरी मागणीअभावी संकट ओढवले आहे. कापूस ही अत्यावश्यक वस्तू नाही आणि कोविडच्या काळात जेव्हा हॉस्पिटल्स आणि मास्कचा वापर वाढला तेव्हाच मागणी वाढली. रशिया युक्रेन युद्ध आणि अमेरिकेतील वाढत्या व्याजदरामुळे युरोप आणि अमेरिकेतील क्रयशक्ती कमी झाली आहे. बांगलादेश, चीन आणि पाकिस्तानमधील गारमेंट्स युनिट्सना आणि युनिट्सना या बाजारांना फटका बसला आहे. I T क्षेत्रातही मंदी असल्याने कापसाची मागणी घटली आहे. कापूस बियाण्यांच्या तेलापेक्षा स्वस्त खाद्यतेल गुरांच्या चाऱ्याची मागणी पूर्ण करतात. गेल्या दशकातील सरासरी पंचेचाळीस लाख गाठींच्या तुलनेत भारत आता वार्षिक पंधरा लाख गाठी निर्यात करण्यासाठीही संघर्ष करत आहे, ज्यामुळे कापूस क्षेत्रातील संकट आणखी वाढले आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.